ग्रामोद्योग विकास अंतर्गत अगरबत्ती निर्मिती प्रकल्प योजना. उद्दिष्ट: आयात कमी करण्यासोबतच देशातील अगरबत्ती उद्योगाचे पुनरुज्जीवन करत अगरबत्तीचे स्वदेशी उत्पादन वाढवणे, अगरबत्ती क्षेत्रात काम करणाऱ्या कारागिरांना प्रशिक्षण देणे आणि अगरबत्ती उत्पादन मशीन, अगरबत्ती तयार करण्यासाठी कच्चा माल अशी मदत त्यांना उपलब्ध करून देणे, पारंपरिक कारागिरांचे उत्पन्न वाढवणे आणि त्यांच्यासाठी शाश्वत रोजगार निर्माण करणे, कारागीर आणि स्वयंसहाय्यता गट इत्यादींना बॅकवर्ड व फॉरवर्ड लिंकेजद्वारे प्रत्यक्ष ठोस मदत करणे. मदतीचा प्रकार: अगरबत्ती उद्योगातील तज्ज्ञांकडून 10 दिवसांचे अगरबत्ती कौशल्य विकसित करण्यासाठी मोफत प्रशिक्षण, प्रति बॅच 20 उमेदवार. अगरबत्ती उत्पादन मशीन, अगरबत्ती तयार करण्यासाठी कच्चा माल इत्यादी साहित्य. या योजनेचा कोण लाभ घेऊ शकतो? ज्यांच्याकडे छायाचित्रे आणि रेशन कार्ड इत्यादीसह आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र आहे असे 18 वर्षे ते 55 वर्षे वयोगटातील कारागीर. पेडल चालविण्यासाठी एका कुटुंबातील एक व्यक्ती आणि स्वयंचलित अगरबत्ती मशीनसाठी स्वयंसहाय्यता गटाच्या एका कुटुंबातील 2 व्यक्ती. स्वयंसहाय्यता गटातील सर्व सदस्यांना प्रशिक्षित केले जाईल. खादी आणि ग्रामोद्योग आयोग, खादी आणि ग्रामोद्योग महामंडळ, नाबार्ड, कृषी विज्ञान केंद्र यांच्या मान्यताप्राप्त केंद्रांमार्फत अगरबत्ती बनवण्याचे प्रशिक्षण घेतलेल्या व्यक्ती. खादी ग्रामोद्योगसोबत अगरबत्ती उत्पादनाचे काम करणाऱ्या कारागिरांना प्राधान्य. याच उद्दिष्टासाठी ज्या व्यक्तींनी सरकारच्या इतर मिळत्या जुळत्या योजनांचा लाभ घेतला आहे त्या व्यक्ती या योजनेसाठी पात्र नसतील. अर्ज कसा करावा? खादी व ग्रामोद्योग आयोगाच्या राज्य आणि विभागीय संचालकाकडून प्रशिक्षण आणि यंत्रसाधने इत्यादी प्राप्त करण्यासाठी मुद्रित व इलेक्ट्रॉनिक माध्यमात जाहिरात देऊन संभाव्य लाभार्थी आणि स्वयंसहायता गटाकडून जे अर्ज मागवितात त्याला प्रतिसाद द्यावा. कोणाला संपर्क करावा? राज्य संचालक, खादी आणि ग्रामोद्योग आयोग. सविस्तर पत्ता www.kviconline.gov.in या लिंकवर उपलब्ध आहे.